भागीदाराने अपहरित केलेल्या 30 लाख रुपये किमतीच्या शूटिंग शर्टिंग कापडाच्या मालापैकी 27,27,534 रुपये किमतीचे कापड हस्तगत करून आरोपीस जेरबंद केले आहे. घटनेची सविस्तर माहिती अशी की फिर्यादी महेश हरी उदावंत, वय 35 वर्ष, व्यवसाय व्यापार, राहणार प्लॉट नंबर 9, माऊली निवास, चित्तरंजन हाऊसिंग सोसायटी, जुना सायखेडा रोड, जेल रोड, नाशिक रोड, नाशिक. त्यांचा भाऊ रोहित उदावंत व युसुफ अहमद शेख यांची भागीदारीमध्ये सुमारे 6 वर्षापासून प्रसाद सर्कल, गंगापूर रोडवरील ओम शिवालया बिल्डिंग शॉप नंबर 4मध्ये बाराती एथेनिक अँड डिझायनर स्टुडिओ या नावाने कापड विक्रीचे दुकान आहे. दिनांक 12 जुलै 2025 रोजी फिर्यादी महेश हरी उदावंत यांनी गंगापूर पोलीस ठाण्यास तक्रार दिली की दिनांक 14 मे 2025 रोजी ते दिनांक 9 जुलै 2025 पावेतो त्यांचे भागीदार असलेले युसुफ अहमद शेख यांनी बाराती एथेनिक अँड डिझायनर स्टुडिओ या संस्थेतील विकलेल्या मालाची रक्कम दुकानातील सर्व सीसीटीव्ही बंद करून संस्थेच्या बँक खात्यात न घेता स्वतःच्या वैयक्तिक बँक खात्यावर घेऊन फिर्यादी यांचा विश्वासघात करून फसवणूक केली. तसेच युसुफ अहमद शेख, त्याचा भाऊ आरिफ शेख, मुलगी आयशा शेख अशांनी संगनमत करून दुकानातील सियाराम, रेमंड व इतर कंपनीचे शूटिंग शर्टिंग तसेच ब्लेझर, शेरवानी व जोधपुरी असा 30 लाख रुपये किमतीचा माल फिर्यादीच्या संमतीशिवाय अप्रामाणिकपणे लबाडीच्या इराद्याने घेऊन गेला होता, म्हणून गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा दाखल होताच गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील व अंमलदार तसेच खंडणी विरोधी पथकातील अंमलदार अशांना गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेशित केले. त्यावरून पोलीस पथकाने गुन्ह्यातील आरोपितांचा व अपहरित मालाचा देवळाली कॅम्प परिसरात जाऊन अहोरात्र शोध घेतला. परंतु पोलीस पथक पोहोचण्याच्या आत आरोपितांनी त्यांचे राहते घराला कुलूप लावून मोबाईल फोन बंद करून अज्ञात ठिकाणी पलायन केले होते. पोलीस पथकाने तांत्रिक कौशल्याचा वापर करून आरोपी नामे युसुफ अहमद शेख, राहणार घर नंबर 156, चंद्रविजय सोसायटी, लक्ष्मणनगर, लोखंडेमळा, जेल रोड, नाशिक व त्याचा भाऊ आरिफ शेख अशांना देवळाली कॅम्प परिसरातून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे बुद्धिकौशल्य वापरून कसून चौकशी केली असता त्यांनी अपहरित केलेला 30 लाख रुपये किमतीचे शूटिंग शर्टिंग कापडाचा माल हा इगतपुरी परिसरात लपवून ठेवल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून 27,27,534 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.